आपल्या प्रयोगशाळेला भेट देण्यासाठी आपल्या प्राथमिक विभागाचे शिक्षक, ज्येष्ठ शिक्षक आणि आपले विद्यार्थी मित्र इयत्ता आठवीचे या ठिकाणी आलेले आहेत. शाळेला भेट देणे आणि शाळेमध्ये चाललेल्या उपक्रमांची थोडीशी माहिती घेणे असा त्याचा उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण आपण म्हणजे तुम्ही आम्ही आपण सगळेजण त्यांचं या ठिकाणी मोठ्या मनाने आणि हार्दिक हार्दिक अशा पद्धतीने आपण स्वागत करूया. पुन्हा एकदा पुढे चार्ट लावलेले आहेत, यातली मुलं स्वतःहून काही चार्ट बघतात, काही त्यातली वैज्ञानिकांची माहिती असेल, छोटे छोटे प्रयोग असतील तर त्यामधले वाचून मराठीमध्येही दिलेलं आहे, इंग्लिशमध्येही दिलेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला समजायलाही सोपं पडतं. आणि विज्ञानाच्या या ठिकाणी मॅडम पुढे उभे आहेत, कदम मॅडम, या गणित आणि विज्ञान हा विषय घेतात. ते तर खरं तर महत्वाचे सगळ्यात विषय आहेत, इंग्रजी, गणित आणि विज्ञान. तर हे सगळे विषय या ठिकाणी जाता जाता तुम्हाला सांगायचं सांगायचं म्हणजे फायर मॅडम, टेंभुर्णे मॅडम बसलेले आहेत. या इंग्रजी विषयाचं आठवड्याला जेवढं शिकवलं जातं तेवढी वीकली टेस्ट घेतात. वीस पैकी दहा पैकी किती मार्काची ती टेस्ट होती आणि त्यामध्ये कुणाला शून्य पडू दे, दोन पडू दे, पाच पडू दे, दहा पडू दे, अकरा पडू दे, किती मार्क पडू दे, तर त्याला फक्त एवढं कळतं की त्या मुलाला की आपण काय करतोय का नाही.
पद. आज मी तुमच्या सर्वांसमोर जिल्हा अधिकारी म्हणून जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असेल. धन्यवाद.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा.
कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला.
करूया.